राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. दोन चार दिवसापासून थोडासा बाहेर होतो आणि एक आपलं नवीन गाणं येते, छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरती एक नवीन गाणं येते. आपण मीडिया पार्टनर म्हणून काम करतो त्याच्यामध्ये, आणि ते गाणं आज संध्याकाळी पंचवीस तारीख पंधरा तारीख आहे आज, आणि पंधरा तारखेला आज संध्याकाळी ते आपण लॉन्च करायचा प्रयत्न करतो आहे, कारण सतरा तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आहे आणि त्या जयंतीच्या अगोदर हे गाणं लॉन्च व्हावं असं आपली इच्छा आहे. ते गाणं आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करणार आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनी भरभरून प्रेम द्याल अशी आशा करतो तुमच्याकडनं, कारण आपण सगळे शिवभक्त आहोत, शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. मित्रांनो, सध्या राज्यामध्ये जे काय चाललंय ह्या सगळ्यांच्या पाठीमागे तुमच्या डोक्यामध्ये एक गोष्ट मात्र येते की नाही ह्याच्याबद्दल मला प्रश्न आहे, आणि तीच गोष्ट कोणती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर बघितलं ना तर संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाल्यानंतर आज बराच कालावधी उलटून गेलेला आहे, अगदी तीन महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. अजूनपर्यंत या प्रकरणातला कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी फरार आहे, अजूनपर्यंत तो पोलिसांना सापडत नाही आहे. ह्याच्या अगोदर काय काय घडामोडी घडल्या आणि त्या घडामोडी कोणी घडवल्या, कोणाचं त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला बोलणार आहे मी. खरं तर संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाल्यानंतर तीन महिन्याचा कालावधी उलटला आहे. अजूनपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टपणे वक्त स्पष्ट वक्तव्य अजूनपर्यंत केलं नाही की कधीपर्यंत कृष्णा आंधळेसारखा एक आरोपी हा पकडला जाईल. तत्पूर्वी खोक्या उर्फ सतीश भोसले ह्याचं प्रकरण बाहेर आलं. संदीप क्षीरसागरांचं दोन हजारच्या चोवीसच्या निवडणुकीपूर्वीचं एक तहसीलदाराला तलाट्याला त्यांनी कॉ कॉल केलेला, त्यांचा ऑडिओ कॉल बाहेर बाहेर आलं. प्रकाश सोळंके नावाचा एक आमदार आहे, त्या आमदारांच्या कार्यकर्त्याचा पुतण्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. हे सगळं आणि या सगळ्या लोकांना अटक झाली बरं का. त्याच्यामध्ये dhananjay Deshmukh जे संतोष देशमुखांचे भाऊ आहेत, त्यांचे साडू, त्यांचा एक जुना दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ, ते ते देखील सरपंच आहेत आणि ते देखील त्यांच्या गावातल्या एका तरुणाला मारहाण करतानाचा तो व्हिडिओ व्हायरल झालेला, ते देखील प्रकरण बाहेर आलं बरं का. असो, जो जो आरोपी आहे, ज्याने ज्याने गुन्हा केलेला आहे, अशा सगळ्यांना शिक्षा ही मिळायलाच पाहिजे, भले तो कोणी असू दे, कोणीही. पण हे सगळं करत असताना ज्यांच्यावरती अत्यंत वाईट अशी परिस्थिती आलेली आहे ते म्हणजे देशमुख कुटुंबीय. अहो, त्या संतोष अण्णांचे फोटो बघितल्यानंतर अख्खा महाराष्ट्र रडला, अख्खा महाराष्ट्र हळहळ झाला. तुमच्या आमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, पण तुम्ही दोन मिनटं फक्त डोळे शांत बंद करा आणि विचार करा की ज्या परिवारामधून हे सगळे येतात, संतोष अण्णा देशमुखांच्या घरातल्या लोकांनी ज्या वेळेला हे फोटो बघितले असतील त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये काय परिस्थिती निर्माण झाली असेल. जेवले असतील का ते लोक? तुम्ही आम्ही आम्ही जर कधी तुम्ही आणि आम्ही कधी संतोष अण्णांना समोरासमोर बघितलंही नाही, तरी देखील ते मारहाण झाल्याचं बघून जर आमच्या डोळ्यामध्ये पाणी येत असेल तर त्या मुलीचं वैभवी देशमुखचं काय झालं असेल? अहो, ज्या भावानं सावलीप्रमाणे साथ दिली त्या धनंजय देशमुखांचं काय झालं असेल? ज्या आईने तळ हाताच्या फोडाप्रमाणे नऊ महिने पोटात तर जपलंच पण मोठा झाला, मोठा केला, त्या आईने ते फोटो बघितले असतील तर त्यावेळेला काय वाटलं असेल आईला?
आणि एवढं सगळं घडल्यानंतर देखील त्यांचं त्यांच्या आरोपींना शिक्षा देण्याचं, त्यांचा एक आरोपी अजून फरार आहे त्याला पकडायचं सोडून काही लोक आणि काही मंत्री जाणीवपूर्वक हे सगळं प्रकरण कसं शांत होईल यामध्ये राज्याचा प्रमुख नेता हा देखील तितकाच महत्त्वाचा इन्व्हॉल्ड आहे. त्या व्यक्तीला देखील हे सगळं प्रकरण शांत करायचं आहे आणि आपल्या मित्राला मदत करायची आहे. कारण राजीनामा घेतल्याचा प्रचंड राग आणि वैत त्यांना त्रास झाला आहे, ते या राज्याचा मुख्य जो कोण नेता आहे त्याच्या त्याला देखील त्रास झालेला आहे की माझ्या मित्राला राजीनामा कसा काय द्यावा लागला मी मुख्यमंत्री असताना. अरे म्हणजे झालेला त्रास आणि त्या त्रासाबद्दल या सगळ्या गोष्टींचं चालू आहे. उद्या जर त्या खोक्या भोसलेचे आर्थिक संबंध जर सुरेश धसांसोबत सापडले तर मंत्री महोदयांनी सांगितलंय की त्या आमदारावरती देखील आम्ही आरोप करू, त्यांना देखील सहआरोपी करू suresh dhas. मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, आम्ही हीच गोष्ट गेल्या तीन महिन्यापासून तुमच्यासमोर बोंबलतोय की तुम्ही जर बोलताय की आर्थिक संबंध सापडले तर आम्ही त्या आमदारावरती कारवाई करू, त्यांना सहआरोपी करू. इकडे वाल्मिक कराडचं आणि धनंजय मुंडेंचं डायरेक्ट आर्थिक संबंध आहेत ना. साधी सिंपल गोष्ट आहे. त्या दिवशी वैभवी देशमुखने विचारली की ज्या खंडणीमुळे माझ्या वडिलांचा जीव गेला ती खंडणी मागितली वाल्मिक कराडनी, ती खंडणी घेण्यासाठी गेला सुदर्शन घुले आणि ती खंडणी घेण्यासाठी मध्ये आले santosh Deshmukh, म्हणून सुदर्शन घुले आणि त्याच्या सगळ्या त्या गुंडांनी संतोष देश संतोष देशमुखांची हत्या केली. परंतु जी खंडणी मागितली ती खंडणी गेली कुठं, कोणाच्या अकाउंटला पोचली, कोणाच्या ह्याच्यामध्ये पैसे गेले, खर्च कोणी केले, ह्याचं चौकशी करा ना. ज्या वाल्मिक कराडने खंडणी मागितली त्या वाल्मिक कराडचं आणि धनंजय मुंडेंचं आर्थिक संबंध आहेत ना, कंपन्यात ना, पार्टनरशिपवरती. असाच अचानक घरगडी म्हणून काम करणारा व्यक्ती साडेचार पाच हजार कोटींचा मालक होऊ शकत नाही ना. त्या साडेचार पाच हजार कोटींमध्ये अजून बघा ना कोण कोण आहेत. का नाही वाल्मिक कराडच्या संपत्ती अजूनपर्यंत जप्त केल्या? उलट ज्या अकाउंट जे अकाउंट फ्रीज केले ते अकाउंट रिलीज करायचे आदेश देणार आहेत आता उद्या कोर्ट. तशी लेटर टाकलेले त्यांनी आमचे अकाउंट फ्रीज करावं, रिलीज करावं म्हणून. तुम्ही काय त्या सं वाल्मिक कराडच्या संपत्त्यांची चौकशी करणार आहे? जवळजवळ अहो दोनशे तीनशे कोटी रुपये, हजार कोटी रुपयांच्या संपत्त्या समोर आलेल्या आहेत. त्या वाकडमध्ये, पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये, मगरपट्ट्यामध्ये, एअरपोर्टच्या साईडला कुठं नाही असं सांगा ना. एकाही संपत्तीची चौकशी केली नाही सरकारने आजपर्यंत. ही संपत्ती आली कुठून, ह्या संपत्ती खरेदी करण्यासाठी पैसे लागले कुठून, ते पैसे आले कुठून, कोणाचे पैसे आहेत, संपत्ती कोणाची आहे, काहीतरी चौकशी करा ना. फेअर जरा ट्रान्सपरंट काहीतरी इन्व्हेस्टिगेशन असू द्या ना. का तुम्ही राज्याच्या प्रत्येक जनतेच्या मनामध्ये संशय निर्माण करता? आणि संशय निर्माण होतोच, शंभर टक्के होतो. तीन तीन महिने झाले आजपर्यंत अजून त्या चौ संपत्तीची चौकशी झाली नाही. सोडा दे, धनंजय मुंडेंवरती किती आरोप झाले, भ्रष्टाचाराचे आरोप झाले की नाही? तुम्हाला सांगतो, हार्वेस्टिंगचा घोटाळा झाला, पीक विम्याचा घोटाळा झाला, असे कित्येक घोटाळे झाले.
आजपर्यंत एकाही घोटाळ्याची साधी चौकशी देखील करायची तुमची मानसिकता द तुम्ही दाखवली नाही आहे. तुम्ही तुमच्या मनातून एक शब्द देखील बाहेर काढला नाही तोंडातून की आम्ही ह्या सगळ्या आरोपींची आरोपांची चौकशी करू, ह्याच्यामध्ये काही तथ्य आहे का नाही तपासू. कारण तुम्हाला माहिती आहे ना, एकदा का ती चौकशी करायचं बोललं का सगळं उघडं पडेल ना. मग हा प्रश्न आता आहे की फक्त ते dhananjay munde यांच्यापुरते ते पैसे होते का ते पैसे इतर सगळ्या मंत्र्यांना देखील त्यावेळेच्या गेले गेलेले आहेत आणि म्हणून सगळ्यांनी मिळून हे प्रकरण दाबायचं शांत केलं आहे. ह्याच्यामध्ये नाशिकच्या कोर्टात एक तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत लाजीरवाणी गोष्ट मी तो सांगतोय. खरं तर परत म्हणाल की कोर्टाचा अवमान केला, पण कोर्टाचा अवमान हा काय असतो आणि कसा असतो हे आपण करण्यापेक्षा ज्या जज देवासमान मानला जातो न्याय देण्यासाठी, तो जजच जर कोर्टाचा अवमान करत असेल तर त्या जजवरती कोणती कारवाई झाली पाहिजे ते देखील तुम्ही सांगा. कोकाटे नावाचे आपले जे कृषी मंत्री आहेत त्या कृषी मंत्र्यांचा जो काही दोन वर्षाची त्यांना शिक्षा दिली गेली, ठीक आहे, त्या केसमध्ये नाशिकच्या एका जजचं असं म्हणणं आहे की जर आम्ही त्यांचा राजीनामा घेतला तर त्या ठिकाणी पोटनिवडणूक लागेल आणि पोटनिवडणुकीमध्ये खर्च डबल होईल आणि तो खर्च वाचावा म्हणून आम्ही मधला मार्ग काढतोय. हा, कोर्ट कधीपासून मधला मार्ग काढायला लागलं? तुम्ही कायदेशीर बघा ना, तुमचं कायद्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी चुका केलेल्या आहेत, त्यांच्या शिक्षा दिलेल्या ना दोन दोन वर्षाची, मग हे नंतर तुम्हाला थोतांड कोणी सुचवलं? म्हणजे ज्या वेळेला कोर्टाचा अवमान केला म्हणून आपण इतर लोकांवरती गुन्हे दाखल करतो, त्यांना अटक करतो, पण ज्या वेळेला ज्या कोर्टाचं पावित्र्य राखण्यासाठी काही जज तिथे बसलेले ते जज जर अवमान करत असतील तर अशा जज लोकांना कोणती शिक्षा दिली पाहिजे? ह्या राज्यामध्ये चाललंय काय? कायद्याचं राज्य आहे असं मला वाटतंय का? स्वतः जजच बोलत असेल की त्या आमदाराचा राजीनामा घेतल्यानंतर त्या ठिकाणी पोटनिवडणूक लागेल आणि पोटनिवडणुकीमध्ये सरकारचा पैसा जास्त खर्च होईल म्हणून आपण मधला मार्ग काढतोय. काय म्हणजे तुम्ही मांडवली, तुमचे मांडवली बादशाह झाले का तुम्ही? सगळ्या जनतेचे मांडवली तुम्ही बादशाह मांडवली बादशाह करायचं आणि त्याचं कमिशन घ्यायचं, असा काय तुम्ही धंदा चालू केला आहे का? सांगा जनतेला तसं, बाकीचे बऱ्याच लोकांचे प्रॉब्लेम असे सॉल्व्ह होऊन जातील मग मांडवली बादशाह करून. म्हणजे जो पैसावाला आहे तो असाच आरामात सुटेल ना मांडवली करून, गरीबच मरला मरला जाईल. ते चालू आहे ना सध्या, बघा ना तुम्ही. संतोष देश सुरेश भोसलेंचा सुरेश धसांचा कार्यकर्ता khokya bhosle, त्याला प्रयागराजमधून अटक केली जाते. धनंजय देशमुखचा साडू ज्यांनी मारहाण केली, ज्यांनी चुका केल्या त्यांना शिक्षा ही मिळायलाच पाहिजे. दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ आत्ता व्हायरल झाला, आत्ता बाहेर काढला, तो व्हिडिओ कोणी काढला ह्याचा देखील जर माहिती तुम्हाला मिळाली ना तर अत्यंत धक्कादायक बसेल तुम्हाला. त्या व्यक्तीला देखील तुम्ही अटक केली. नवनाथ दौंडला तर आजी त्याला सोडलाच नाही पाहिजे, त्याला अजून अटक झाली नाही पण त्याला अटक झाली पाहिजे. धनगर समाजाच्या पोराच्या अंगावरती तुम्ही तळपत्या त्या सळ्या आगीत घातलेल्या सळ्या तुम्ही त्याच्या पोटात खुपसायचा प्रयत्न केला होता आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. आणि तो नवनाथ दौंड हा मनोज जरांगेंचा अत्यंत जवळचा माणूस आहे, त्याच्या फोटोवरून दिसते ते.
दुसरी गोष्ट, खोक्या भोसलेनं गुन्हा केलाय, मारहाण केली त्या माणसाला, खोक्या भोसलेला शिक्षा ही कडक मिळालीच पाहिजे. त्याला जर कायद्याच्या दृष्टिकोनातून तो चुकीचा असेल तर त्याला फासावर लटकावा, नो प्रॉब्लेम. परंतु प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं, बीड जिल्ह्याचा जो संतोष अण्णांचा जो आमचा टॉपिक आहे त्याला वेगळं वळण द्यायचं, या कारणामुळे खोक्या भोसलेच्या आजूबाजूचे काही त्याचे नातेवाईक आहेत हे सगळे पारधी समाजातून येतात. एकटा khokya bhosle हा गुन्हेगार असू शकतो, याचा अर्थ तो सगळे पारधी समाजाचे लोक गुन्हेगार आहेत का? अजिबात नाही. त्याच्या आजूबाजूचे जे काही गोरगरीब नातेवाईक आहेत ते गुन्हेगार आहेत का? अजिबात नाही. मग त्या ठिकाणी त्या गोरगरीब जनतेची घरं जाळली कोणी? अहो जनावरं जाळली, जनावरं कोणी जाळली? त्या ज्या वन अधिकाऱ्यानं खोक्या भोसलेचं काचेचं ग्लास पाडलं, तिथं सगळ्या राहणाऱ्या गोरगरीब पारधी समाजाची घरं पाडली, त्या अधिकाऱ्याचं नाव काय तुम्हाला माहिती आहे का? आडनाव काय माहिती काढा. मग ही सगळी माहिती, हे सगळ्या गोष्टी तुम्ही एक राजीनामा घेतला म्हणून तुम्ही जाणीवपूर्वक करताय का? म्हणजे तुम्ही जर राजीनामा दिला तर याचा अर्थ तुम्ही राज्यामध्ये कशा प्रकारे विध्वंस निर्माण होईल अशा प्रकारचे काहीतरी तुम्ही विचार करताय का? कायद्याला आणि तुमच्या स्वतःच्या जवळच्या मित्राला, जो मित्र या राज्याचा गृहमंत्री आणि मुख्यमंत्री, तुम्ही ओपन ओपन चॅलेंज देताय, माझा जर राजीनामा घेतला तर तुम्ही आता बीडची परिस्थिती बघा काय होणार आहे. आणि शंभर टक्के मी सांगतो, बीडमध्ये सगळे लोक दहशतीच्या खाली आहेत, कधी कुणाचा मर्डर पडेल काही सांगू शकत नाही, इतकी भयावह प-, परिस्थिती आहे सगळी त्या ठिकाणी. आणि आपण बोलतो, आमचे मुख्यमंत्री बोलतात की हे रामराज्य आलं, असलं रामराज्य ज्या रामराज्यामध्ये जनता दहशतीखाली भीतीपोटी जगते, हे रामराज्य कसलं राज्य तुमचं हे रामराज्य? मित्रांनो, या सगळ्या प्रकरणाला शांत करण्यासाठी, म्हणजे संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणाला शांत करण्यासाठी ही सगळी प्रकरणं पद्धतशीरपणे मुख्यमंत्र्यांच्या सहमतीने, कारण त्यांच्या सहमतीशिवाय काही होऊ शकत नाही. राज्याचे ते प्रमुख आहेत, प्रत्येक गोष्ट त्यांच्या सहमतीनुसार होते, चांगली किंवा वाईट. जर चांगल्या गोष्टींचं ते क्रेडिट घेत असतील, वाईट गोष्टींचं देखील त्यांनी क्रेडिट घेतलं पाहिजे. ह्या सगळ्या म्हणजे संतोष अण्णा देशमुखांची केस दाबण्यासाठी, ह्या सगळ्या प्रकरणाचं डायव्हर्जन करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी मा-, बाहेर काढल्या जात आहेत का? आणि त्यामध्ये हे लोकं थोडी थोडी यशस्वी होताना दिसत आहेत का? कारण संतोष अण्णा देशमुखांचं बघा तुम्ही आता जरा ट्रेंड कमी व्हायला लागला आहे आणि हा ट्रेंड जाणीवपूर्वक मोठमोठ्या चॅनलला हाताला घेऊन केलं जाते आणि एक नवीन पद्धत चालू केली जाते की आरोपीला अटक करायच्या आधी मीडियासमोर आणायचा, त्याला सगळा बोलू द्यायचा आणि मग त्याला जाऊन अटक करायची. खोक्या भोसल्याने इंटरव्ह्यू दिला तो पुण्याचा तो माजुरडा पोरगा बी एम डब्ल्यू गाडीतनं मुत बाहेर तो ब-, रस्त्यावरती येऊन तो अश्लील हे करत होता, चाळे करत होता दारू पी दारूच्या नशेमध्ये, त्यांना देखील अटक व्हायच्या आधी मीडियामध्ये येऊन हे कोणाच्या ना कोणाच्या तरी सांगण्यावरनं केलं जाते, एवढं आपण समजून घ्या फक्त. आणि संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणाला वेगळ्या मार्गाला डायव्हर्जन करण्यासाठी या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या जात आहेत. असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा की याच्या पाठीमागे हात नक्की कोणाचा आहे. ठीक आहे, बाकी आपलं जे नवीन गाणं येते त्याला तुम्ही प्रेम द्याल अशी अपेक्षा करतो. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.